नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुणे शहरात पब, बार, रेस्टॉरंट यामध्ये तरुणाई मोठ्या प्रमाणावर धिंगाणा घालताना पाहायला मिळत असून याच पार्श्वभूमीवर पुण्याचे नवे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी थेट या पब, बार आणि रेस्टॉरंट यांच्यासाठी नियमावली जाहीर केली आहे. पुण्यात मोठ्या प्रमाणात तरुणाई आहे. ही तरुणाई मोठ्या प्रमाणात हॉटेल, बार आणि पबमध्ये जाऊन धांगडधिंगाणा घालत असते. दरम्यान हे बार आणि पब पहाटे 5 पर्यंत सुरूच ठेवत होते. यांच्यावर कोणतेही निर्बंध नव्हते. शिवाय पोलिसांना चिरीमिरी देऊन देखील रात्री उशिरापर्यंत हे हॉटेल सुरू ठेवले जात होते. यामुळे अशा हॉटेल, बार आणि पबसाठी पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नवीन नियमावली जाहीर केली आहे. यापुढे पुण्यातील तरुणांचा रात्रीचा धिंगाणा थांबवण्यासाठी शहरातील हॉटेल आणि पब हे मध्यरात्री 1:30 पर्यंत ठेवण्याची परवानगी देण्यात आली.
जर या कारवाईचं काटेकोरपणे पालन केलं गेलं नाही तर कारवाईचे आदेश पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिले आहेत.
पुण्याचे नवीन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या या निर्णयाबद्दल सर्वसामान्यांना काय वाटतं जाणून घेऊयात.
ती योग्य आहे, कारण की 11 नंतर म्हणजे हे 11च्या आधीच सगळं बंद केलं पाहिजे, थांबवलं पाहिजे या सगळ्या गोष्टी. कारण की पब कल्चर हे एका अर्थाने चांगलं आहे, बट 11 नंतर एक्सटेंड होतं, मग महिलांच्या ह्याच्यावरती सुरक्षेवरती पण प्रश्न उठला येतो. कारण की 11 नंतर कसं लोक म्हणजे मुलं यंग यूथ आहे ना, जो पुण्याचा किंवा इंडियाचा, तो सगळ्या या गोष्टी चुकीच्या गोष्टींकडे आकर्षित होतो. त्या गोष्टींना आहे ना वेळच्या वेळ किंवा एक टाईमचं बंधन घातलं पाहिजे, ज्याकरून ना चुकीच्या गोष्टी घडणार नाहीत. लाईक म्हणजे लोक मुलं दारू पिऊन चुकीच्या गोष्टी करतात, लाईक म्हणजे रेप वगैरे करतात मुलींचा, ज्या सगळ्या फालतू गोष्टी आहेत. त्यामुळं 11च्या आत जी मागणी होती ती एकदम बरोबर आहे.
खूप डिबेटेबल क्वेश्चन आहे, कारण डिपेंड करतं की लोकं कशी येतील. आता जर तुम्ही सेक्युरिटी तुम्हाला स्ट्रेंथन करता आली पबशी तर ठीक आहे. पण जर तुम्हाला हे पॉसिबल होत नसेल की सेक्युरिटी स्ट्रेंथन करायची आहे पबशी, काइंड ऑफ रूल्स आणायचे आहेत काही काही, तर इट्स बंद केलेलं बेटर आहे. पण जर तुम्हाला स्ट्रेंथन करता येत असेल सेक्युरिटी तर डेफिनेटली चालू ठेवता येईल. पण आता जसं की शांत एरिया जे आहेत तिकडे पब्स नाही आहेत ऑब्व्हियसली, पण तिथला एरिया शांतच राहणार.
नाही, पब आणि बार हे सुरू करण्यापाठीमागं जो काही उद्देश आहे, तर ते 11 वाजता बंद होणं तसं नाही योग्य वाटत आहे. उशिरापर्यंत चालू राहिले तरी चालतील, पण त्याच्यासाठी जो काही आवश्यक ते काळजी किंवा जे जातात त्यांनी पाळायच्या गोष्टी त्या जर फॉलो केल्या तर काय हरकत नाही आहे. आत्ता सध्या बातमी वाचली की 1:30 वाजेपर्यंत चालू राहतील, परंतु ते त्याच्यासाठी ते 144 काहीतरी कलम लावलं आहे की 5 लोकांपेक्षा जास्त जमावबंदी असू नये. त्यांनी जर कॅमेरेज नसतील, सिक्युरिटी नसेल तर ते बंद करायचं वगैरे. तर ते नियम पाळून जर ते 1:30 वाजेपर्यंत चालू असतील तर काही हरकत नाही.
माझ्या मते ही मागणी बरोबरच आहे, कारण 11च्या नंतर म्हणजे आपण समजा 11च्या नंतर पबमध्ये असू तर आपले म्हणजे स्लीपिंग शेड्यूल्समध्ये म्हणजे स्लीपिंग शेड्यूल्स बिघडणारच आहे. त्याचा आपल्या हेल्थवरती साईड इफेक्ट होणार आहे. त्यातली त्यात समजा पब आणि यांचे साऊंड्स वगैरे जर जास्त असतील तर बाकीच्या पब्लिक एरियामध्ये पण न्यूसन्स क्रिएट होणार आहे. त्याच्यामुळे रेसिडेन्शियल एरियाजमध्ये तर नसलंच पाहिजे. आणि जरी आउटसाईडला असतील पब्स आणि बार तरी पण जी यूथ येते तिथे, ती यूथ त्यांचं करिअर सगळं सोडून तिथे पबमध्ये 2-2 वाजेपर्यंत, 3-3 वाजेपर्यंत रात्री पार्टी करते. नेक्स्ट डेला ते त्यांचं रेग्युलर रुटीन मॉर्निंगचं स्टार्ट नाही करू शकत. त्यांच्या हेल्थवरती इफेक्ट होतो आहे. इव्हेंच्युअली ते त्यांना आत्ता जरी त्याचे साईड इफेक्ट्स जाणवत नसले तरी फ्युचरमध्ये किंवा जेव्हा ते वृद्ध होतील तेव्हा याचे साईड इफेक्ट्स नक्कीच जाणवणार आहेत. सो माझ्या मते ही मागणी बरोबरच आहे.
तो मेरे अकॉर्डिंग तो होनी चाहिए, because आजकल के जो बच्चे हैं, मतलब 11th 12th में उनकी एज ही क्या होती है, वो लोग भी पार्टीज़ इंजॉय करते, फिर वहाँ पे ड्रिंक, ऑब्वियसली पब जा रहे तो कौन से बच्चा ड्रिंक नहीं करता, करते ऑलमोस्ट बच्चे करते। और घर वालों को नहीं पता होती बहुत सी चीज़ें, जिसके घर वाले को पता होती ठीक है, लेकिन जिसके घर वालों को नहीं पता वो बिना बोले ही जा रहे ना, वो गलत बात है। और इससे हमारे एटमॉस मतलब पूरा जैसे हमारे संस्कृति जैसी कहती है, हमारे इंडिया में नहीं चलते ना वो सब की पब एंड बार, और वो भी 18 के नीचे। जब 18 के नीचे हमें लाइसेंस अलाउड नहीं है, हमें वोट करना अलाउड नहीं है, तो क्यों हमें पब जाना अलाउड है 18 के नीचे? वो मुझे लगता है वो गलत बात है।
कसब्याचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी सुद्धा पब संस्कृतीला आवर घालण्याची मागणी केली आहे. पाहुयात रवींद्र धंगेकर काय म्हणालेत.
पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. आज पुणे शहरामध्ये लाखो विद्यार्थी शिक्षणाला येत आहेत आणि ह्याच्यावर डोळा ठेवून आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विकणाऱ्या लोकांचा ह्या सगळ्या गोष्टीवर डोळा आहे. कालच पुणे शहरामध्ये कोट्यवधी रुपयाची अंमली पदार्थ सापडलेले आहेत. मी सातत्यानं हे बोलतो की अंमली पदार्थ विक्रेते आणि हे सगळं गर्द बीद ह्यातले जे नशा आहेत ह्या सर्वसामान्य लोकांच्या उंबऱ्यावर येऊन थांबलेले आहेत आणि अशा वेळेला पुणेकरांनी सज्ज राहावं. आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. ह्याच्यामध्ये उडता पंजाबनंतर उडता महाराष्ट्र अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच्यामध्येच काल 2 दिवसापूर्वी पोलीस आयुक्तांनी पबला 1:30 वाजेपर्यंत परवानगी दिली. ही वस्तुस्थिती असताना ह्याच्यामध्ये 1:30 वाजेपर्यंत गैरव्यवहार त्या ठिकाणी चालतील आणि जर आपण त्यांना व्यावसायिक परवाना दिला तर ह्याच्यामध्ये अनेक अंमली पदार्थ मिळण्याचं केंद्र अधिकृत तयार होईल, ह्याच्यामध्ये मोठा भ्रष्टाचार होईल. ही लोकं काही लोकांना हाताशी धरून या ठिकाणी अंमली पदार्थ आजच विकतात, कारण हुक्का पार्लरसारख्या संस्कृती आज देशामधनं, प्राचीन देशामधनं आज आपल्याकडे आलेली. ही सगळी जबाबदारी तुम्हाला आम्हाला सज्ज राहावं लागेल. पोलीस आयुक्त एक कुटुंब प्रमुख आहेत, त्यांनी याच्यामध्ये लक्ष ठेवलं पाहिजे की आज आपली मुलं कुठं जातात आणि 1:30-1:30 वाजेपर्यंत जर हुक्का पार्लरमध्ये जर मुलं बसणार असतील तर पालकांनी करायचं काय? आणि जर पुणे शहर जर 10 वाजता 11 वाजता लिगली बंद होणार असेल आणि 12:30-1 वाजेपर्यंत जर हे पब संस्कृती जर रस्त्यावर फिरत असेल आणि पब संस्कृतीच्या बाहेर आमची तरुणाई ही उघडी नागडी पडत असेल, आज ही परिस्थिती महाराष्ट्राला भूषण आहे, पुणे शहराला भूषण आहे. हे छत्रपतींचं पुणे आहे, हे शाहू फुले आंबेडकर फुलेंचं विचाराचं पुणे आहे, हे सावित्रीबाईंचं फुलेंचं पुणे आहे. अशा सगळ्या मान्यवर लोकांनी या पुणे शहरामध्ये काम केलेलं आहे. पुणे शहराचा दर्जा उंचवलेला आहे आणि अशा वेळी पब संस्कृती पुण्याचा दर्जा खालवल्याशिवाय राहणार नाही. हा जो कालच कोट्यवधी रुपयाचा अंमली पदार्थ सापडला आहे. मी 6 महिन्यापासून ओरडतोय की आंतरराष्ट्रीय गुन्हेगार ह्याच्यावर कार्यरत आहेत आणि त्याच्यामुळं अनेक ललित पाटील हे पुणे शहरात फिरत आहेत. तर आम्ही पूर्णपणे पोलीस आयुक्तांना विनंती करतो की कालचं जे सापडलेला जो अंमली पदार्थ आहे हे पोलिसांचं अपयश आहे. मी रोज ओरडतोय आणि ह्याच्यामध्ये जरी सापडला असेल तर हे पोलिसांचं अपयश आहे असं आपण समजलं पाहिजे, कारण मी विधानसभेचा आमदार होऊन वर्ष झाले रोज मी याच्यावर बोलतोय. आणि त्याच्यामध्ये ललित पाटील प्रकरणामध्ये संजू ठाकूरला ह्या शासनाने अभय दिल्यागत वाटतं, कारण त्याला अजून अटक झाली नाही. ह्याचाच अर्थ अंमली पदार्थ विकणं आणि ह्याच्यामध्ये मोठं रॅकेट आहे आणि हे रॅकेट सांभाळण्याचं काम गृह खातं करते असं माझा आरोप आहे. आणि कालच्या प्रकरणामध्ये जे घर सापडलं ह्यामध्ये पोलिसांचं अपयश आहे आणि हे अपयश तर राहू द्या बाजूला, पण परत पब संस्कृतीसाठी ते परवाना देतात. ह्याचाच अर्थ आहे की हे भ्रष्टाचारांना कुरण या ठिकाणी चालू केलेलं आहे. आयुक्तांनी हुक्का पार्लर आणि पब संस्कृती बंद केली पाहिजे.
पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पब, बार आणि रेस्टॉरंटसाठी नियमावली केली खरी, मात्र या नियमावलीचं खरंच काटेकोरपणे पालन केलं जाणार का हे पाहणं आता पुढच्या काळात महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट पियुष येरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Cummins residential high school Panchgani, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.